नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 29. संध्याकाळी डिझायनरचा जसा कॉल आला तसे सगळे घरी जाण्यासाठी निघाले. वृंदाने स्वतःसाठी छान येल्लो आणि ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनमधली नऊवारी साडी सिलेक्ट केली. विराजसनेही त्याला सूट होईल अशी मोती कलरची शेरवानी सिलेक्ट केली. तो दिवस जरा सगळ्यांसाठी धावपळीचा होता. दुसऱ्या दिवशी सगळे बारीकसारीक राहिलेली तयारी करत होते, कारण उद्या हळद होती. मोहित डेकोरेटर्ससोबत राहून मंडपाचं काम करून घेत होता. त्यांच्या हॉलमध्ये मंडप घातला जात होता. विराजसही कामात व्यस्त होता. त्याला घरचं आणि ऑफिसचं दोन्हीकडचं काम बघावं लागत होतं. वृंदा मात्र जसजसा लग्नाचा दिवस जवळ येत होता तसतसं गिल्ट वाटत होतं. आता जावं आणि सगळ्यांना खरं सांगून टाकावं असं तिला वाटत होतं. पण काय सांगणार होती ती? विराजसशी बोलावं तर त्याने आधीच कॉन्ट्रॅक्ट पेपर्स समोर ठेवून त्याचा निर्णय तिला सांगितला होता. आणि तिलाही आता मागे फिरणं शक्य नव्हतं. ती फसवणूक ठरली असती. बाप्पा, आता सगळं तुझ्यावर सोपवते मी. मला माझी काळजी नाही, पण माईंची आणि माझ्या घरच्यांची फसवणूक होणार आहे त्याचं जास्त वाईट वाटत आहे. वृंदा बाप्पाला मनातल्या मनात तिची अस्वस्थता सांगत होती. काय गं बाळा, कसला विचार करत आहेस? बाबा वृंदाच्या रूममध्ये तिच्याशी बोलण्यासाठी आले होते. पण तिचं त्यांच्याकडे लक्षच नव्हतं म्हणून ते विचारतात. बाबा, या ना. काही नाही ते असंच, वृंदा चेहऱ्यावर हसू आणत बोलते. नको विचार करू. सोन्यासारखं सासर मिळालं आहे तुला. विराजस खूप चांगला मुलगा आहे. त्याला जप. आम्ही आहोतच तुझ्यासोबत. कधीही गरज पडली तर हक्काने हाक मार या बाबाला. ते तिच्या मनाची घालमेल समजून तिला धीर देत थोडे भावूक होतात. बाबा. असं म्हणून हळव्या स्वरातच तिने त्यांना मिठी मारली. चल आता रडू नको, डोकं दुखेल सोना तुझं, आराम कर. बाबा तिच्या डोक्यावर थोपटत बोलतात. हं. ती डोळे पुसत शांत होते. काका, आराम नाही, मेहंदी बाकी आहे अजून. मृणाल मेहंदीचा कोन दाखवत त्यांना बोलते.
कुठे होतीस तू? मी कधीची वाट बघतेय. वृंदा तिला आलेलं बघून तक्रारीच्या सुरात म्हणते. अगं मावशीने काम सांगितलं होतं ते करत होते. मृणाल म्हणते. बाबा थोडा वेळ तिच्याजवळ बसून मग निघून जातात. मृणाल वृंदाच्या दोन्ही हातांवर, पायांवर गप्पा करत मेहंदी काढून देते. मावशी, आत्या, काकांची मुलं, वहिनी, मामा, आजी, दादा, ताई ज्या जवळच्या लोकांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं ते येत होते. पाहुण्यांची रेलचेल होती. विराजसच्या घरी शालिनी आणि मोहितच्या घरच्यांना आमंत्रण होतं. त्यानंतर विराजसची मावशी, चुलत मामा, चुलत काका, काकी त्यांनाही आमंत्रण दिलेलं होतं. दोघांच्या घरचे मिळून जास्त नाही पण एकूण 30 ते 35 जण होते. संध्याकाळी वृंदाने हळदी कलरची प्लेन साडी आणि त्यावर फुलांचे दागिने घातले. तयारी आणि करून ते विराजसच्या घरी यायला निघाले. दोघांचीही हळद गोकुळमध्ये त्यांच्या लॉनवर होणार होती. विराजस व्हाईट कुर्ता आणि पायजमा घालून तयार होता. सगळी तयारी झाल्यावर त्या दोघांना ओवाळून हळदीला सुरुवात करतात. आधी विराजसला हळद लावून त्याची उष्टी हळद वृंदाला लावतात. वृंदा चेहऱ्यावर खोटी स्माईल घेऊन सगळ्यांना हळद खेळताना बघत होती. विराजस मात्र तिला निहाळत होता. तिचं हळदीतलं नवरीचं रूप, पिवळी साडी, फुलांचे दागिने, हातात भरलेला भरगच्च चुडा, त्याच्या नावाची रंगलेली मेहंदी आणि तिच्या गोऱ्या कांतीवर त्याच्या नावाची लागलेली उष्टी हळद, ती फक्त त्याची आहे हे सांगणारी. हळद खेळत असतानाच मोहित गाणं प्ले करतो. तसे सगळे नाचायला लागतात. कोमल आणि रेश्मा त्या दोघांना ही नाचायला घेऊन जातात. ते दोघंही सगळ्यांसोबत ठेका धरतात. थोडा वेळ नाचून ते दोघं बाजूला थांबतात. विराजस सगळे नाचण्यात गुंग आहेत कळून आजूबाजूला कोणाचं लक्ष नाही हे बघून हळूच वृंदाचा हात पकडून तिला बाजूला घेऊन जातो. सर, काय करताय तुम्ही? वृंदा घाबरून आजूबाजूला नजर फिरवत विचारते. शुश. अजूनही सरच बोलणार आहेस? उद्या लग्न आहे आपलं. आता तरी विराजस बोल. तो तिच्या डोळ्यात बघत बोलतो. नाही, सरच ठीक आहे. वृंदा त्याची नजर बघून मान वळवत हळूच बोलते. मला नाही चालणार. It's Veer for you. Virajas तिचा चेहरा पकडून हळूच त्याच्याकडे वळवतो. का करताय तुम्ही हे? ती थोडीशी चिडून विचारते. नाही माहीत. तो खांदे उडवत बोलतो. मला जाऊ द्या. ती त्याच्या हातातून स्वतःचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणते. अहं. तो त्याची पकड अजून घट्ट करतो. सर प्लीज. ती त्याला रिक्वेस्ट करते. आधी वीर बोल मगच.
आणि माझ्या नावाची उष्टी हळद लावून घेतलीस सगळ्यांकडून, मग मी लावली तर चालेल ना? तो गालात हसत विचारतो. वृंदा एकटक त्याच्याकडे बघत होती. विराजसही तिच्या डोळ्यात बघत होता. विराजस हळूच तिला जवळ घेतो. साडीच्या पदराआडून दिसणाऱ्या तिच्या गोऱ्या वळणदार कमरेपासून ते पोटापर्यंत हळूच हळदीचा हात फिरवतो. वीर. वृंदा त्याच्या हाताच्या गरम स्पर्शाने नखशिखांत शहारते आणि त्याचा कुर्ता घट्ट पकडते. गुड. आजपासून तू मला ह्याच नावाने हाक मारायची. खूप गोड दिसतेस बायको. तो तिच्या कानात कुजबुजतो आणि तिच्या गालांवर त्याचे गाल घासत हळद लावतो. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर येणारे शहारे आणि गालावर पसरलेली लाली न्याहाळत तो हळूच तिच्या कपाळावर किस करून तिथून निघून जातो. वृंदाने मात्र तिचा श्वास रोखून धरला होता. त्याचा प्रेझेन्स जाणवेनासा झाला तशी ती हळूच डोळे उघडून बघते तर तिथे कोणीच नव्हतं. ती लगेच बाहेर सगळे जिथे नाचत असतात तिथे येते. हे आता आपल्यासोबत काय घडलं हे तिला समजत नव्हतं. स्वप्न तर नक्कीच नव्हतं, कारण पोटावर त्याने लावलेली हळद जाणवत होती. ती लगेच पदर नीट करत एका कोपऱ्यात उभी राहून सगळ्यांना बघत होती. हृदयाची धडधड काही थांबायचं नाव घेत नव्हती. आईचं तिच्याकडे लक्ष जातं तसं त्या तिच्याजवळ येतात. आज ती विराजसच्या घरी राहणार होती. चल बाळा, अंघोळ करून घे, मी कपडे देते तुला. त्या तिला एकटंच उभं बघून म्हणतात. हम्म. वृंदा मान हलवत होकार देते. जाताना तिचं लक्ष विराजसकडे जातं तर तो तिच्याकडेच बघत खटाळपणे हसत गालात हसत होता. त्याला बघून ती लगेच नजर दुसरीकडे वळवत आत निघून गेली. माईंनी मोहितला सांगून विराजसला चेंज करायला पाठवलं. इथे वृंदाची झोप मात्र उडाली होती. त्याची ती नजर सारखी आठवून तिला छळत होती. नक्की त्याच्या मनात काय सुरू आहे हे समजत नव्हतं. एवढ्या हक्काने का वागला तो माझ्याशी? कोणत्या अधिकाराने? वृंदा बेडवर पडून विचार करत होती. झोप आता, उद्या तुला फ्रेश दिसायचंय. मृणाल तिची चुळबुळ बघून म्हणाली. विराजसही वृंदाच्या विचारात होता. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ आठवून गालात हसत होता. बस आजची रात्र वृंदा. असं म्हणत घट्ट उशीला कवटाळून झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सगळ्यांची गडबड चालू होती. विराजस आणि वृंदा दोघंही त्यांच्या रूममध्ये तयार होत होते. 12:30चा मुहूर्त होता.
गौरीहर पूजा करून गुरुजींनी मुलीला बोलावलं तसं मृणाल आणि तिची वहिनी तिला आणायला गेल्या. विराजस तिच्या वाटेवर डोळे लावून होता. मनात थोडी धाकधूक चालू होती. तो जे करणार होता त्याबद्दल नाही म्हटलं तरी थोडी भीती वाटत होती सगळे काय बोलतील ह्याची. पण जसजसं वृंदा जवळ येताना दिसली तसतसं त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. मृणालने तिला विराजसच्या दुसऱ्या बाजूला उभं केलं.